महाराष्ट्र केसरी श्रीपाद पाटील आणि त्यामध्ये श्रीफळ वाढवून मैदानात पूजन चौदमत पंचावन्न पाटील गणपत अंदाकार सांगली जिल्ह्याचे पिंटू कदम आत या सन्मानासाठी शाबास. पिंटू कदम आतमध्ये या. कैलासवासी रघुनाथ रामचंद्र पिसाळ यांच्या स्मरणार्थ बाबा सेठ रघुनाथ पिसाळ व कैलासवासी संतू लखू शिंदे यांच्या स्मरणार्थ तातोबा संतू शिंदे मैदानमध्ये फिरायला लागलेले आहेत. बाबा सेठ रघुनाथ पिसाळ व तातोबा शिंदे. अरे वा, थोडा पिसाळ यांच्या स्मरणार्थ बाबा सेठ रघुनाथ पिसाळ आणि आणि तेव्हापासून हिंद केसरी मारुती मानेला खासदार बनवला राजीव गांधीनं. म्हणून असा कुस्तीचा चालता बोलता इतिहास आहे. मारुती माने म्हटलो चिंचणे असो, लहान वयात मारुती माने खेळून खेळून गेले ते ते महाराष्ट्र केसरी झाली. ढाण्यावर सर्जेराव पाटील आणि पैलवान कोण असेल कुर्ली गावामध्ये तर हिंद केसरी शिंदे, संतराम लखू शिंदे यांनी. अरे वा, हा आखाडा कैलासवासी संतराम शिंदे यांच्या स्मरणार्थ तात्या काय करा खेत पंजा की पक्कड.